नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले 3451 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 414 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले 42 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 11,880 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले 118 क्विंटल, जास्तीचा दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 17,357 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी येथे अवकालेले 26 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी येथे अवकालेले 17 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव येथे अवकालेले 3792 क्विंटल, जास्तीत दर 1650 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर येथे अवकालेले 16,362 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1425 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले 23,710 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.